शिक्षण विभागाच्या वेळकाढू धोरणावर जिल्हा परिषद शिक्षण समितीची सभा चांगलीच वादळी झाली. बुधवारी तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात जिल्हा परिषद अध्यक्षांनी या समितीची बैठक आयोजित केली होती. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने तब्बल तीन वर्षापासून आर्थिक अनुदान निर्धारण म्हणजेच साधील खर्च शासनाला मागणी न केल्यामुळे जिल्हा परिषदेला मिळाला नाही. हा निधी अंदाजे पन्नास कोटी रुपये असल्याची शक्यता आहे. सदर साधील खर्च शिक्षण विभागाचे लिपिक सचिन पोहोकार यांच्या वेळकाढू धोरणामुळे राज्य शासनाला सादर करण्यात आला नाही. यामुळे जिल्हा परिषदेचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. याबद्दल शिक्षण अधिकाऱ्यांवर कारवाई का व्हायला नको असा प्रश्न अध्यक्ष बबलू देशमुख यांनी बैठकीदरम्यान उपस्थित केला. सदर प्रकारांची पंधरा दिवसात चौकशी करून संबंधित लिपिकावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी दिले आहे. तसेच दहा वर्षापासून शिक्षकांचे गट विमा प्रकरणे मागील अनेक वर्षापासून थंडबस्त्यात आहे. या प्रकरणामध्ये चिरीमिरी होत असल्याचा आरोप काही सदस्यांनी बैठकीदरम्यान केला. त्यामुळे शिक्षण विभागाने याबाबत चौकशी समिती नेमण्याचे आदेश जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिले. बैठकीच्या सुरुवातीला तत्कालीन सभापती प्रियंका दगडकर यांना सभागृहाने श्रद्धांजली अर्पण केली. सभेला समितीचे सदस्य आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.